गेल्या महिनाभरापासनं हा कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीची एक जनभावना या ठिकाणी तयार झालेली होती आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, विविध पक्षाचे नेते यांना सोबत घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचा प्रयत्न केला आणि दोन मार्च रोजी हा कार्यक्रमाचं अतिशय देखणं नियोजन करण्याचा आमचा प्रयत्न या ठिकाणी आहे. प्रामुख्यानं तक्षशिला बुद्धविहार हे संस्कार केंद्र म्हणून या ठिकाणी उदयास आलेलं आणि त्या ठिकाणी पूज्य भंते महावीर थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात आणि दहा फूट उंचीची तथागताची बुद्धमूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे आणि त्याची प्रतिष्ठापना या ठिकाणी दोन तारखेला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाचं म्हणजे अनावरण, प्रतिष्ठापना या ठिकाणी आहे. त्यानंतर पूज्य धम्मगुरूंची या ठिकाणी धम्मदेशनेचा कार्यक्रम आहे, भोजनाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर सायंकाळी ठीक सहा वाजता अहमदपूर येथील जिल्हा परिषद मैदान, जिल्हा परिषदेचे जे मैदान आहे त्यावर महाराष्ट्रातील महागायक आदर्श शिंदे यांच्या गायनाचा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये सत्कार समारंभ आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मंत्री, एक लाडके मंत्री, समाजभूषण आहेत माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब आहेत, त्याचबरोबर खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब आहेत, त्याचबरोबर सत्कार मूर्ती आदरणीय बब्रुवानजी खंदाडे साहेब आहेत, आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब आहेत, माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर प्रदेशाचे प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील साहेब आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर या सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सबंध गावोगाव या ठिकाणी आम्ही निमंत्रण देण्यासाठी जाणार आहोत, प्रत्यक्ष भेटी घेणार आहोत. परंतु मला असं वाटतं की या कार्यक्रमासाठी, कारण आदर्श शिंदे यांची मागणी गेल्या दहा वर्षापासून अहमदपूर शहरामध्ये होती, परंतु एवढा मोठा हॉस्ट कार्यक्रम घेण्यासाठी अडचणी होत्या, परंतु सर्व संयोजन समितीच्या सहकार्यानं या ठिकाणी अडचणीवर मात करीत आपण दोन तारीख या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून पंचवीस ते तीस हजार बांधवांचा म्हणजे श्रोते या ठिकाणी भीमसैनिक या कार्यक्रमाला ऐकण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधाचे ते गाणे आहेत आणि म्हणून या गा गाण्यासाठी खूप मोठा असा प्रतिसाद मिळणार आहे. माझी आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे की ऐतिहासिक अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आपण सहपरिवार सहकुटुंब उपस्थित राहावं अशी सर्वांच्या वतीनं नम्रतेची विनंती राहणार. साधारणतः धम्मसेवक म्हणून या ठिकाणी अडीचशे लोक, युवक बांधव यांची नोंदणी आज या ठिकाणी आपल्याकडे झालेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या अशा पद्धतीचे कोणी प्रचार माध्यम असेल किंवा काही जण नियोजनासाठी असेल, त्या त्या व्यक्तींना त्या त्या ह्याला आपण जबाबदारी देऊन कामाचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. लवकरच याचं प्रचार आणि प्रसिद्धीला पुढील दोन तीन दिवसानंतर सुरुवात होऊन भेटीगाठी आम्ही प्रत्यक्षात गावोगाव जाऊन भेटी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आवाज बहुजनांचा.